तर मित्रांनो, तुमचे सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज चोराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादश केसरी बकासुर आणि पाखऱ्या नक्की कोणत्या सेमीत पळणार आहे आणि ह्या सेमीमध्ये एक टॉपची गाडी आहे, ती म्हणजे द्वारलीचा हरण्या आणि पुष्पराजची. तर नक्की कोणकोणत्या तासावर पळणार आणि सेमी क्रमांक किती हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, आज चोराडे मैदानामध्ये एकूण 48 गट पळून झालेले आहेत आणि आत्ता सेमीचे लॉट चालू आहेत. तर सेमी क्रमांक 2मध्ये आपल्याला बकासूरची गाडी पळताना दिसणार आहे. तर तास कोणता? तर मित्रांनो, या सेमीमध्ये आपल्याला द्वारलीचा हरण्या आणि पुष्पराज देखील दिसणार आहे. तर द्वारलीचा हरण्या आणि पुष्पराज आपल्याला तास क्रमांक 2वर पळताना दिसणार आहेत. तसेच तास क्रमांक 3वर आपल्याला द्वादश केसरी बकासूर आणि पाखऱ्या पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मी अनेकदा सांगतो, सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2वर आपल्याला द्वारलीचा हरण्या आणि पुष्पराज पळताना दिसणार आहेत. तसेच सेमी क्रमांक 2 तास क्रमांक 3वर बकासूर आणि पाखऱ्या पळताना दिसणार आहेत. तर तुम्हाला काय वाटते, या लढतीमध्ये कोण विजयी ठरणार? कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.